नमस्कार, मराठी सखीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. चला मस्त एक अभंग गाऊया आपण. सुखा लागे करीसी तळमळ, सुखा लागे सी तळमळ, तरी तू पंढरीशी जाय एक वेळ, तरी तू पंढरीशी जाय एक वेळ, तरी तू पंढरीशी जाय एक वेळ. मग तू अवघाशी सुखरूप होसी, आ मग तू अवघाशी सुखरूप होसी, जन्म जन्मीचे दुःख विसरशी, जन्म जन्मीचे दुःख विसरशी. सुखा लागे करीसी तळमळ, सुखा लागे करीसी तळमळ, तरी तू पंढरीशी जाय एक वेळ, तरी तू पंढरीशी जाय एक वेळ. चंद्रभागे करिता एक स्नान, आ चंद्रभागे करिता एक स्नान, अवघे दोष पळती रानो रान, अवघे दोष पळती रानो रान. सुखा लागे करीसी तळमळ, सुखा लागे करीसी तळमळ, तरी तू पंढरीशी जाय एक वेळ, तरी तू पंढरीशी जाय एक वेळ, तरी तू पंढरीशी जाय एक वेळ. घालू लोटांगण महादारी, आ घालू लोटांगण महादारी, कान धरणी नाचे गरुडापाशी, कान धरणी नाचे गरुडापाशी. सुखा लागे करीसी तळमळ, सुखा लागे करीसी तळमळ, तरी तू पंढरीशी जाय एक वेळ, तरी तू पंढरीशी जाय एक तरी तू पंढरीशी जाय एक वेळ. नामा मने उपमा काय द्यावी आ नामा मने उपमा काय द्यावी माझ्या विठोबाची आण मला द्यावी माझ्या विठोबाची आण मला द्यावी. सुखा लागे करीसी तळमळ सुखा लागे करीसी तळमळ तरी तू पंढरीशी जाय एक वेळ तरी तू पंढरीशी जाय एक वेळ तरी तू पंढरीशी जाय एक वेळ. रामकृष्ण हरी.